नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 मार्च सायंकाळचे 6 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येणाऱ्या काळात राज्यात एप्रिलच्या सुरुवातीला पावसाची काय शक्यता आहे त्याबाबतचा अंदाज पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला तुम्ही आत्ता सबस्क्राईब करून घ्या. काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान सोलापूरमध्ये सांगली, कोल्हापूर, बेळगाव, गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरीकडे पाऊस झाला. सांगली शहरामध्ये 18 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे, म्हणजे मध्यम स्वरूपाचा हा पाऊस होता. तर बाकीच्या ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळाला. तर राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये हवामान कोरडं आहे. जे काही दक्षिणेकडील भाग आहे या ठिकाणीच पाऊस आहे, जसा की आपण अंदाज दिलाच होता या भागांसाठी. यानंतर सध्याची जर स्थिती पाहिली, काल दिवसाचं तापमान जे होतं ते राज्यात सर्वाधिक अकोला येथे 41.4 अंश सेल्सिअस, अमरावती 40.2, चंद्रपूर 40.4, जळगाव 40.3, नंदुरबार 40.7 अंश सेल्सिअस. म्हणजे राज्याच्या उत्तरेकडील भाग आणि विदर्भाचा भाग आहे या ठिकाणचं तापमान बरेचसं वाढले. त्यासोबत दक्षिण मध्य महाराष्ट्रातील तापमान हे थोडंसं नियंत्रित आहे, की या ठिकाणी पावसाचं वातावरण होतं. कोकण किनारपट्टीला पश्चिमेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे या ठिकाणी सुद्धा तापमानात विशेष वाढ नाही. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर कमी दाबाचं क्षेत्र किंवा कमी दाबाचा पट्टा हा दक्षिण मध्य महाराष्ट्रातून केरळपर्यंत विस्तारला आहे. याच्या आसपासच ढगाळ वातावरण आहे. थोडंसं चक्राकार वारे हे मराठवाड्याच्या आसपासही पाहायला मिळते, त्यामुळे मराठवाड्याकडे सुद्धा काही अंशी ढगाळलेलं वातावरण हे आज दुपारनंतर पाहायला मिळते. सोबतच कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये वेगवान वारे हे सायंकाळनंतर व्हायला सुरुवात झाली आहेत. पश्चिमेकडून पूर्वेकडे हे वारे वाहत आहेत आणि जवळपास या आठवडाभर हे पश्चिमेकडून पूर्वेकडे किंवा 4 ते 5 दिवस पुढील पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणारे हे कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील वारे जे आहेत हे सक्रिय राहतील. सायंकाळनंतर खास करून 4च्या पुढे हे वाऱ्यांचा प्रवाह वाढेल आणि हे वारे अरबी समुद्रातील बाष्प हे या आठवड्याभर किंवा 4-5 दिवस पुढील जे काय आहे ते मध्य महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात पोहोचवणार आहे. आणि हेच बाष्प आणि येणाऱ्या दिवसामध्ये पुन्हा एक निर्माण होणारा हवेचा कमी पट्टा हा दक्षिण भारतापासून ते इकडे उत्तर महाराष्ट्रापर्यंत विस्तारित होईल. परिणामी हळूहळू 29 तारखेच्या पुढे राज्यात पुन्हा एकदा पावसाचं वातावरण सक्रिय होईल. पहिल्यांदा हा पाऊस दक्षिण मध्य महाराष्ट्र म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूरच्या आसपासच्या भागांमध्ये राहील. त्यानंतर हा पाऊस उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा किंवा विदर्भातीलही पाहायला मिळेल, कोकणातही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारणतः एप्रिलच्या सुरुवातीला पावसात राज्यात वाढ होताना दिसते.
काही असे जिल्हे असतील त्या ठिकाणी गारपीटही होऊ शकते, पण आत्ताच त्याबाबत काही सांगणं अवघड आहे. पण हे मात्र नक्की आहे की राज्यात 1 तारखेला किंवा 1 एप्रिलपासून पावसासाठी थोडंसं वातावरण अनुकूल होताना दिसतंय. काही भागांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस अपेक्षित आहे. त्याचे डिटेल्स येणाऱ्या दिवसामध्ये आपण तुम्हाला कळवूच. पण त्या अगोदर राज्यात तापमान वाढसुद्धा होणार आहे. खास करून मध्य महाराष्ट्राकडे तापमान वाढ ही साधारणतः 28-29 तारखेच्या आसपास विशेष पाहायला मिळेल. तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत जाईल आणि त्यानंतर एक कमी पट्टा सक्रिय होईल या वाढलेल्या तापमानामुळे आणि मग पावसासाठी वातावरण अनुकूल होईल. पण सध्या जर पाहिलं तर राज्यात सांगली आहे, कोल्हापूरचे काही भाग आहेत, साताऱ्याच्या काही भागांमध्ये थोडेसे पावसाचे किंवा ढगाळ असं वातावरण आहे. बीड आहे, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूरकडे सुद्धा ढगाळ वातावरण आहे. मात्र या ढगांतून पावसाचा अंदाज नाही आणि जी काही पावसाची शक्यता आहे ते तासगावचा थोडासा भाग असेल. त्यानंतर या ठिकाणी खटावचा भाग किंवा कोरेगावच्या भागामध्ये थोड्याफार क्षेत्रासाठी किंवा थोड्याफार गावांसाठी हलका पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर इकडे निपाणी लागून असलेल्या कागलच्या भागामध्ये सुद्धा थोड्याफार पावसाची शक्यता दिसते. कालच्या तुलनेत आज पावसाची शक्यता, व्याप्ती आणि तीव्रता ही कमी राहील. यानंतर उद्या जर पाहिलं तर उद्या राज्यात पावसाची शक्यता नाही. मात्र जसं सांगितलं की या आठवड्यात तापमान वाढणार आहे. विदर्भात तर वाढणार आहे, 42 अंश सेल्सिअसहून अधिक तापमान पाहायला मिळेल. मराठवाडा विभाग सुद्धा 40 अंश सेल्सिअसहून अधिक तापमान पाहायला मिळेल. तर मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये सुद्धा तापमान 40 ते काही ठिकाणी 41-42 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा तापमान पोहोचू शकतं. आणि हेच कारणीभूत आहे की एक कमी पट्टा अशा प्रकारे विस्तारित होईल, दक्षिणेकडून हळूहळू उत्तरेकडे सक्रिय होईल आणि त्यामुळे मग दक्षिण मध्य महाराष्ट्रात सुरुवातीला पाऊस, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र मराठवाडा विभागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. पण त्यापूर्वी बऱ्याचशा प्रमाणात बाष्प जे आहे ते अरबी समुद्राहून मध्य महाराष्ट्रात सायंकाळच्या वेळी पोहोचेल. या बाष्पाचा प्रभाव म्हणून उद्या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये सकाळच्या काही वेळासाठी हलकंसं धुकंसुद्धा पाहायला मिळू शकतं. बाकी जर आपण हवामान विभागाचे अंदाज जर पाहिलं तर हवामान विभागाच्या अंदाजानुसारही 29 मार्चपासून सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलका गडगडाट होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. 30 तारखेला सुद्धा हे जिल्हे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलका गडगडाट होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. म्हणजे हळूहळू दक्षिण मध्य महाराष्ट्रात, असं नाही की सर्वच जिल्ह्यांमध्ये 29 तारखेला सुरुवात होईल. दक्षिणेकडील कदाचित कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, बेळगावच्या आसपास सुरुवात होईल आणि मग नंतर सातारापर्यंत हा पाऊस वाढेल, मग सोलापूरपर्यंत वाढेल, मग नंतर उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा एप्रिलच्या सुरुवातीला पाऊस वाढत जाण्याचा अंदाज आहे. त्याचे डिटेल अपडेट्स येत्या दिवसात तुम्हाला कळवूच. बाकी उद्याचं तापमान पाहिलं तर नागपूर, चंद्रपूर, त्यानंतर इकडे गडचिरोली, नांदेडचे काय भाग, हिंगोली, यवतमाळ, अकोला, वाशिम 40 ते 42 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहील. म्हणजे जवळपास 41 अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी तापमान राहू शकतं. त्यानंतर बुलढाणा, संपूर्ण मराठवाडा, सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव हा जो काय पट्टा आहे या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकतं.
तर मध्य महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग आहेत नाशिक, पुणे, साताऱ्याचे या ठिकाणी तापमान 38-39 अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. पश्चिम भागांमध्ये तापमान हे साधारणतः 1 वाजेपर्यंत जास्त राहील, पण हळूहळू जसं पुढे जाईल तसं नाशिक, पुणे, सातारा हा जो पश्चिमेकडील भाग आहे सायंकाळी वेगाने वारे वाहतील आणि तापमान हे थोडंसं 36 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. कोकण किनारपट्ट्याचं तापमान 32 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकं. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.